नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आरोग्यम धनसंपदामध्ये मी आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही आवर्जून पाहता त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आज आपण पाहणार आहोत उपवासासाठी एकदम स्पेशल अशी एक रेसिपी. त्यासाठी या ठिकाणी मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर ते बटाटे आपण छान सोलून घ्यायचे आहेत. बटाटे सोलून घेतल्यानंतर त्याला आपण खिसणीने छान खिसून घ्यायचं आहे. याच्यातल्या ज्या गाठी आहेत त्या बऱ्यापैकी निघून गेल्या पाहिजेत. बटाटा व्यवस्थित खिसून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा भरून मीठ टाकून घेऊया. एक चमचाभर जिरे पावडर टाकून घेऊयात आणि अर्धा चमचा इतका आमचूर टाकून घेऊया. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. आमचूरच्या ज्या गाठी आहेत त्या हाताने अशा व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. आता एक चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या गाठी असतील त्या फोडून घ्यायच्या आहेत. बटाटा खिसताना त्यामध्ये एखादी दुसरी गाठ असू शकते, ती सुद्धा फोडून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धी वाटी इतकं वरईचं पीठ, वरईच्या तांदळाचं बारीक केलेलं पीठ हे अर्धी वाटी टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा याचा गोळा छान मळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवा असेल तर एखादा दुसरा चमचा तुम्ही जास्तीचा यामध्ये टाकू शकता, जर पीठ जास्त पातळ झालं असेल तर. आता एका पोळपाटावर घेऊन एक प्लॅस्टिकचा कागद अंथरून घ्यायचा आहे. बनवलेल्या पिठाचे दोन गोळे करून घेते आणि प्लॅस्टिकच्या पेपरला थोडंसं तेल लावून घेऊन गोळ्याला सुद्धा वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता यावरती प्लॅस्टिकचा दुसरा कागद असा झाकून घ्यायचा आहे आणि लाटण्याने छान याचा लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळ लाटायचा नाही आहे, जमेल तितका जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. मी हलकेच असं याला थोडासा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे.
आता याचे आपण काप काढून घेऊया. या ठिकाणी माझ्याकडे साचा आहे, त्या साच्याने मी याचे काप काढून घेत आहे. हे तुम्ही गोल आकारात किंवा इतर कोणत्याही आकारात बनवू शकता. या ठिकाणी मी हे हार्ट शेपमध्ये असे कट केलेले आहेत. आपले सगळे काप तयार झालेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून तेल छान कडक झाल्यानंतर आपण यामध्ये हे काप टाकून घेणार आहोत. काप टाकल्यानंतर लगेच याला हलवायचं नाही आहे, एक दोन मिनिटासाठी असंच फ्राय होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरा गोळा लाटून घेऊयात आणि त्याचे कापसुद्धा काढून घेऊयात. दोन मिनिटानंतर असं याला पलटून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी एकदम छान असे फ्राय होतात. तोपर्यंत या ठिकाणी मी थोडेसे काप काढून घेत आहे. आता हे आपण पुन्हा एकदा पलटवून घेऊया. आता हे बऱ्यापैकी क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊयात. काढताना गॅस हा नेहमी फुल ठेवायचा आहे, म्हणजे त्यामध्ये तेल राहत नाही. जमेल तितकं तेल निथळलं जातं. आता उरलेले कापसुद्धा आपण तेलामध्ये याच पद्धतीने फ्राय करून घेऊयात. दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा आपण याला पलटवून घेणार आहोत. हे बघा, हे आपले हार्ट्स कसे एकदम क्रिस्पी असे बनलेले आहेत. तर हा सुद्धा घाणा आपण काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेले इतर घाणेसुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात. तर या उपवासाला तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा. तुम्ही आमच्या सर्व रेसिपीज आवर्जून पाहता, तसेच आमच्या प्रत्येक रेसिपीला अगदी भरभरून प्रतिसाद देता, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.